नमस्कार सर्वांना माय मराठी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे रात्र सहावी थोर असू लहानपणापासून दोन्ही वेळा स्नान करण्याची मला सवय लागली आहे श्यामने सुरुवात केली संध्याकाळी मी खेळाव्यात जात असे छाप्पो पाणी लंगडी धावणे लपंडाव लक्ष्मीबाई ताक दे डेरा फुटला मडके दे असे नाना प्रकारचे खेळ खेड़ आम्ही खेळत असू खेळ खेड़ खेळून आलो म्हणजे मी आंघोळ करीत असे आई मला पाणी तापवून ठेवीत असे आई घंगाळात पाणी आणून देई व माझे अंग चोळून वगैरे देई दोन्ही वेळा स्नान करण्याची पद्धत फार चांगली रात्री निजण्याचे आधी आंघोळ झालेली असली तर शरीर स्वच्छ निर्मळ व वा हलके वाटते निजावायच्या आधी आपण प्रार्थना म्हणतो हे मनाचे स्नान शरीर व मन स्वच्छ असले म्हणजे झोप कशी गाढ होत येते एके दिवशी मी नेहमीप्रमाणे खेळून घरी आलो सदरा काढला शेंडीला तेलाचे बोट लावले व धोंडीवर जाऊन बसलो आंघोळीची एक मोठी धूंड होती आंघोळीचे पाणी तोंडलीच्या वेळेला जात होते संध्याकाळची आंघोळ तिला फारसे पाणी लागत नसे आईने खसाखसा अंग चोळून दिले उरलेले पाणी मी अंगावर घेऊ लागलो पाणी संपले व मी हाका मारू लागलो आई अंगफूस माझे पाणी सारे संपले थंडी लागते मला लवकर अंगफूस मी ओरडू लागलो माझ्या लहानपणी टॉवेल पंचे आमच्या गावात फार झाले नव्हते वडील पुरुष मंडळी धोतर पिळून त्यालाच अंग पुशीत एखादे जुनेर मुलांचे अंग पुसण्यासाठी असे संध्याकाळी आई आपल्या ओच्यालाच माझे अंग पुशी आई आली व तिचे मा तिने माझे अंग पुसले व म्हणाली देवाची फुले काढ मी म्हटले माझे तळवे ओले आहेत त्यांना माती लागेल माझे खालचे तळवे पुस तळवे रे ओले असणे म्हणून काय झाले कशाने पुसू ते आई म्हणाली तुझे ओचे धोंडीवर पसर त्यावर मी पाय ठेवीन पाय टिपून घेईन व मग उडी मारीन मला नाही आवडत ओल्या पायाला माती लागलेली पसर तुझा ओचा मी घट्ट धरून म्हटले हट्ट धरून म्हटले हट्टी आईस हट्टी आहेस होशा मगदी एक, -एक खूळ कुठून शिकून येतोच कुणास ठाऊक हं ठेवा पाय आईने आपले ओचे धोंडीवर पसरले मी माझे पाय त्यावर ठेवले नंतर टिपून घेतले व उडी मारली आईचे लुगडे ओले झाले त्याची मला पर्वा नव्हती तिला थोडेच ते त्यावेळेस बदलता येणार होते परंतु मुलांच्या पायाला माती लागू नये त्याची हौस पुरवावी म्हणून तिने आपले लुगडे ओले करून घेतले ती मुलासाठी काय करणार नाही काय सोसणार नाही काय देणार नाही मी घरात गेलो व देवाची फुले काढू लागलो आई निरांजन घेऊन आली व म्हणाली श्याम पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून गड्यांनो किती गोड शब्द आपली शरीरे व आपली कपडे यांना स्वच्छ राखण्यासाठी आपण किती धडपडतो किती काळजी घेतो कपडे स्वच्छ राहावे म्हणून धोबी आहेत बूट स्वच्छ राहावे म्हणून बूट पुषे आहेत अंगाला लावायला चंदनी साबण आहे शरीरास व कपड्यास मळ लागू नये म्हणून साऱ्यांचे प्रयत्न आहेत परंतु मनाला स्वच्छ राखण्याबद्दल आपण किती जपतो देवळाला रंग देतो परंतु देवाची वास्तपुस्तही घेत ना नाही मन मळले तर रडतो का कधी आपण मन निर्मळ नाही म्हणून रडणारा भाग्यवान विरळा ते थोर अश्रू या जगात दिसत नाहीत कपडा नाही अन्न नाही परीक्षा नापास झालीस कोणी मेले तर येऊन सारे रडतात या इतर सर्व गोष्टींसाठी अश्रूंचे हौद डोळ्याजवळ भरलेले आहेत परंतु मी अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का अजून माझे मन घाणीत बरबर बरबटलेले आहे असे मनात येऊन किती कस वाईट वाटते मीराबाईने म्हटले आहे असुवन जलसिंच प्रेमवेली वोई असूंचे पाणी घालून प्रेमाची ईश्वरी भक्तीची वेल मी वाढवली आहे हा मीराबाईंचा चरण मी कितीदा तरी गुणगुणत असतो असूने तुंडुम भरलेल्या हृदयातच भक्तीच्या कमळाचा जन्म होत असतो तर आजची गोष्ट थोर असरू कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि रात्र सातवी पत्रावळ ही कहाणी ऐकायला विसरू नका आजची कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद